नमस्कार मी आरती मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी आषाढी एकादशी निमित्त सहयोग सामाजिक संस्था तर्फे वीज देशी वृक्षांचे रोपण संरक्षणासाठी लोखंडी जाई व वर्षभर वर देखभालीची जबाबदारी स्वीकारली वृक्षवल्ली आंबा सोवेरे वंचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाची आठवण जागवत आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने सहयोग सामाजिक संस्ता प्रभाग प्रभाक आय कार्यालयाच्या लगतच्या परिसरात वीज देशी वृक्षांचे रोपण करून पांडुरंगाच्या चरणी हरित अर्पण करण्यात आले या समयी शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की महापालिकेच्या विकास कामात ज्या ठेकेदारांचे प्रत्यक्ष हात झटत असतात त्याच ठेकेदारांचे हात या वृक्षरोपणासाठी पुढे आले आहेत या वृक्षरोपणात ठेकेदारांचा लाभलेला सहभाग हा कौतुकास पात्र आहे या उपक्रमात चिंच कडुनिंब वड पावटा कांचन शीसम अशा स्थानिक पर्यावरण स्नेही वृक्षांची लागवड करण्यात आली असून सदर वृक्षांना लोखंडी जाळी बसवून संरक्षण देण्यात आले आहे संपूर्ण वर्षभर या वृक्षांची देखभाल संस्थेच्या माध्यमातून केली जाणार असल्याचे सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले यांनी सांगितले या कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे माजी नगरसेवक विष्णू गायकवाड वंचित बहुजन आघाडी पक्षाचे नवनिर्वाचित कल्याण डोंबिवली महानगराध्यक्ष विशाल पावसे तसेच जगदीश तरे साहिराज ग्रुपचे संतोष सावंत सर्वात्मका संस्थेचे अध्यक्ष संजय निर्भवणे ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालयाचे तानाजी सहाणे मुकुंद गायधनी ज्येष्ठ समाजसेवक कालिदास कदम आर सी सी कन्सल्टंट गणेश पराते नितीन जावळे रवी देवळे सुनील डाळिंबे स्टडी वेव संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी ज्येष्ठ ठेकेदार संजय देवरे जिजो जोसेफ मयूर दूतकर भारत सटाळे अभिषेक बने आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहयोग सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले पर्यावरण रक्षणाची गरज अधोरेखित करत हरितक्रांतीचा संदेश देणारा हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास सहयोग सामाजिक संस्थेने व्यक्त केला आहे तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे पक्षीय सुस्वरे आळ विकेरे म्हणजे त्यावेळेला निसर्गाचं महत्त्व तुकाराम महाराजांनी मांडलं होतं त्यामुळे आज आषाढी पौर्णिमेनिमित्त एका हां एकादशीनिमित्त <laughs> <निमित्त। laughs> पांडुरंगाचं स्मरण करून आमच्या सहयोग संस्थेतर्फे आज आम्ही इथं झाडं लावण्याचा उपकार माती घेतलेला आहे आणि झाड नुसतं लावणार नाही आम्ही तर आम्ही इथं झाडाला लोखंडी जाळीला पण लावलेली आहे बघा तुम्ही इथं बघाल तसंच इथं पाण्याची व्यवस्था म्हणजे जेव्हा पाऊस नसेल तेव्हा पाण्याची व्यवस्था करण्याचं काम पण म्हणजे त्याची देखभाल देखभाल पण आम्ही गेले वर्षभर या झाडाची करणार आहे म्हणजे इथले एक पण झाड मरू देणार नाही झाडं आम्ही फक्त वीसच लावलेली आहे पण ती झाड पूर्ण वाचणं हा आमचा संकल्प आहे आणि संस्थेमार्फत ज्याने जेणे आम्हाला मदत केलेली आहे तर सर्वांची नावं पण आम्ही त्याला लावलेली आहे कारण ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्यांचं नाव लागणं जरुरी आहे इथं आज या कार्यक्रमाला आपले शहर शिंदे गटाचे शहरप्रमुख श्री निलेश शिंदे विशाल पावशे आ, राजकुमार सावंत कालिदास साहेब सुनील भाऊ रवी डोळे शेठ जिजू जोसे संजय देवरे हे सगळे आमचे पराते साहेब आमचे ज्यांनी आम्हाला खूप मदत केली म्हणजे हे जे सगळं काम चालू आहे त्या जो खर्च आहे हा पराते साहेब रवी डोळे शेठ जिजू जोसे मयूर दुतकर या सर्वां लोकांनी दिलेलं आहे म्हणजे एकाचं काम नाही तर सर्वांनी ज्या सर्वांनी मिळून दिलेलं काम आहे त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि आज एका आषाढिकाची देशानिमित्त पुन्हा पांडुरंगाचे स्मरण करून अशीच कामे आमच्या संस्थेमार्फत आम्ही करत राहू हीच पण शिर्डी प्रारे आज इथे झाडे लावण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि सहयोग स सामाजिक सं संस्था ही कल्याणपूर्व किंवा कल्याण डोंबली महानगरपालिकेमध्ये असे अनेक पद्धतीचे उपक्रम राबवत असते जसे याच्या अगोदर सहयोग सामाजिक संस्थेने कचऱ्याच्या कचऱ्याच्या संदर्भातही उपक्रम लावलेला राबवलेला होता झाडे झाडे लावा किंवा झाडं वाचवा आता झाडं सुद्धा असा एक उप उपक्रम सुरू करायला पाहिजे मला वाटतं आपण सगळे झाडं तर सगळे लावतच राहत आहेत आता जेवढे लोक आहेत यांनी प्रत्येकाने एक एक झाडाची जिम्मेदारी घेतली आणि एक एक झाडं वाचवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला पुढे जाऊन याच्या काय नॅचरल कॅलॅमिटीज येतात या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला ज्या काय अडचणी किंवा या सगळ्या उपलब्ध होत्या ह्या कमी होऊन आणि या सगळ्या मानवी जातील की मनुष्यालाच याचा सगळा फायदा होणार आहे तर सहयोग सामाजिक संस्थेने जे काय उपक्रम आता कल्याणपूर्वमध्ये चालू केले आणि चालू असतात यांचे याच्याबद्दल सर्वप्रथम प्रथम आपण स संयोग सामाजिक संस्थेचा संस्थेचा आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच यांचे उपक्रम कल्याणपूर्वमध्ये किंवा कल्याण डोंबोलीमध्ये भागामध्ये चालू राहायला पाहिजे आणि असंच सगळ्यांना मिळून घेऊन या सगळा कार्यक्रम होतो होतो करा धन्यवाद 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 आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आज सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून वृक्षरोपणाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून ते कल्याणपूर्व या शहरामध्ये करतात ते कल्याणपूर्व या भागात करतात ते सहयोग सामाजिक संस्था असेल व ते मॉर्निंग कट्टा असेल अनेक संस्था इथं आहेत ज्या या, या, या शहरामध्ये चांगले झाडं व्हावे चांगले आपल्या इथं ग्रीनरी व्हावी या दृष्टिकोनातून ते काम करतात ते चांगला असा उपक्रम सर्व सहयोग सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि विशेष म्हणजे इथं आज मला सांगायला अभि अभिमान वाटतो की या महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर काम करतात करता ते जे डेव्हलपमेंटचे काम करतात त्यांनी पण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि ह्या शहराला चांगलं सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ते लोक देखील पुढाकार घेतात याबद्दलच त्यांचं सर्वांचं सर्व कॉन्ट्रॅक्टर मंडळींचं देखील आव या ठिकाणी मी आभार घेतले करतो चांगला असा उपक्रम हा या ठिकाणी झालेला आहे मला वाटतं हे झाड जे जे ज्या ज्या ठिकाणी लावले तिथं स्थानिक लोकांना जर आपण त्याच्यामध्ये जर सहभाग करून घेतला तर निश्चितपणे त्यांची जी देखभाल देखभाल करा करावी लागते ते तर दे ते देखभाल त्यांच्यामार्फत करता येईल आणि नुसतं झाडं रोपण करून चालणार नाही तर याचं संवर्धन केलं पाहिजे मोठे जोपर्यंत ते मोठे होत नाही तोपर्यंत त्याचं सातत्याने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे इथल्या स्थानिक जर लोकांना आपण मंडळांना किंवा सोसायटीतल्या काही पदाधिकाऱ्यांना जर असल्या आपल्या स्थानिक लोकांना जर याच्यामध्ये सहभागी करून घेतलं तर निश्चितपणे हे झाडं जे आपण हे आता ज्या कल्याणपूर्वमध्ये वृक्ष कमी दिसतात ते झाड कमी दिसतात त्याच्या एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून एक चांगला एक मोठं फाऊल सहयोग सामाजिक संस्था सगळे कॉन्ट्रॅक्टर यांनी सगळ्यांनी नेमलं त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी असोई तोपर्यंत धन्यवाद